स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या मुख्यालयात दररोज शेकडो नागरिक विविध शासकीय कामांसाठी भेट देतात. त्याचप्रमाणे मोठ्या संख्येनं कर्मचारी वर्गही दिवसभर या इमारतीत कार्यरत असतो. अशा परिस्थितीत सर्वांना सार्वजनिक टॉयलेटसारखी मूलभूत सुविधा उपलब्ध असणं आवश्यक आहे. मात्र सध्या महापालिकेच्या मुख्यालयातील बहुतांश टॉयलेट्स कुलूपबंद असून नागरिक आणि कर्मचाऱ्यांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागतोय. तळमजल्यावर केवळ एकच टॉयलेट वापरासाठी खुलं ठेवण्यात आले. त्यामुळं त्या टॉयलेटवर अतिवापराचा ताण पडत असून स्वच्छतेची स्थिती अत्यंत वाईट आहे. पहिल्या मजल्यावरील दुसरं टॉयलेट केवळ काही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मक्तेदारीत असून सर्वसामान्य नागरिक आणि कर्मचारी यांना त्याचा वापर करण्यास मनाई आहे. प्रशासनानं सार्वजनिक सुविधा बंद ठेवून त्यांचा केवळ अधिकारी वर्गासाठी वापर करणं हे अत्यंत चुकीचं आणि अन्यायकारक आहे. या समस्येमुळं सर्वसामान्य नागरिक तर त्रस्त आहेतच, परंतु कर्मचारी वर्गालाही दिवसभर कामकाज करताना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागते. विशेष म्हणजे सध्या मधुमेह, शुगर असलेल्या नागरिक आणि कर्मचारी वर्गासाठी ही समस्या अधिक गंभीर बनली आहे. अशा रुग्णांना वारंवार टॉयलेटची गरज भासते, मात्र टॉयलेट्स बंद असल्यामुळे त्यांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागतोय. आरोग्याच्या दृष्टीनं ही बाब अत्यंत संवेदनशील आहे. महापालिकेच्या मुख्यालयातच अशी अवस्था असेल तर शहरातील इतर सार्वजनिक टॉयलेट्सची स्थिती काय असावी, असा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे नागरिक आणि कर्मचाऱ्यांसाठी उपलब्ध असलेल्या या मूलभूत सुविधांचा तातडीनं पुनर्विचार करून सर्व टॉयलेट्स खुलं करणे आणि त्यांची स्वच्छता आणि देखभाल नियमित ठेवणं आवश्यक आहे. आपण या गंभीर समस्येची तातडीनं दखल घेऊन कार्यवाही कराल अशी आम्हाला अपेक्षा आहे. या आशयाचं निवेदनपत्र देऊन उमाकांत दाभोळे यांनी महापालिका आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील आणि उपायुक्त नंदू पडळकर यांच्याकडे मागणी केली आहे.